जेव्हा ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला साईबाबांचं दर्शन आम्ही घेत असतो आणि इथून मला असं वाटतं वीस एक मिनिटाच्या अंतरावर एवला आहे तो माझा मतदारसंघ आहे त्यामुळे अनेक वेळा जे आहे बाबांच्या चरणी येणं होतं आणि आज राष्ट्रवादीचं अधिवेशन पण होतं होत बाबांचं दर्शनही झालं नाही मी त्यांना सांगितलं होतं कालच काल दोन तास माझ्याकडे प्रफुल्लभाई होते त्यांनी आपण येऊन हजेरी लावून जा त्याप्रमाणे हजेरी लागलेली आहे तुम्ही तुमच्याकडे ती दर्ज झालेली आहे संत परिषदेचे अनेक कार्यकर्ते देखील नाराज आहेत आणि चर्चा काय होते त्यांच्याशी संवाद काय होतोय का आमचा संवाद आमचं काम चालू आहे आमच्या सभा मिटिंग चालू आहे त्या त्याप्रमाणे जे समता परिषद काम मी आज करतो अशातला भाग नाही झाले आता जवळजवळ पस्तीस वर्ष झाले स समता परिषद स्थापन तेव्हापासून आमचं काम राजकीय किती वादळ आली काय आणि शांत झाली काय अप डाऊन पण समता परिषदेचं आणि मागासवर्गीयांचं आमचं काम जे आहे गरिबांचं काम तो था ए, ते आमचं सुरूच असतं की आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक आहेत राज्यकर्ते आहेतच ना त्यांनी सुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे

बाबांच्यावर तर आमचा विश्वास आम आहे बाबांची आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही तर असण्याची शक्यता सुद्धा नाही का त्यांनी जे आहे सगळ्यांना जो पोटाशी धरलेला आहे त्या त्यांना नमस्कार करायला मिळालो बाकी बहीणचा एक विषय आहे